आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सिंधुदुर्गमध्ये आज सकाळपासूनच शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे एक वेगळी भगवी लाट आपण सकाळपासून बघतोय. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं ज्यावेळेस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालेले आहे, अत्यंत जल्लोषी वातावरणामध्ये सगळ्याच ठिकाणी त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. प्रचंड जनसमुदाय जमलेला होता. अनेक ठिकाणी सावंतवाडी, कुडाळ, मालवणमध्ये कॉर्नर सभा झालेल्या आहेत आणि या सगळ्या सभांना अत्यंत चांगली गर्दी होती. आणि या सगळ्याच सभेच्या पार्श्वभूमीवरती आता मी आहे कणकवलीमध्ये. कणकवलीतल्या ह्या ग्राउंडवरती ठाकरे साहेबांची जंगी मोठी सभा होणार आहे. इथे ही जी काही सभा होणार आहे त्या सभेसाठी आता आपल्या बरोबर इथे उपस्थित आहेत शिवसेनेचे नेते गौरीशंकर खोत. आपण त्यांनाच विचारूया एकूणच हा झंझावात काय आहे. आज शिवसेनेमध्ये जी काही फूट पडलेली होती त्यानंतर प्रथमच उद्धवजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि एकूणच संपूर्ण नेत्यांपासून कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं नवचैतन्याचं वातावरण आहे. खोत साहेब, तुमचं स्वागत करते. आज प्रथमच उद्धवजी आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत हे शिवसेनेमधल्या फूट पडल्यानंतर एकूणच कसं वातावरण आहे, काय सांगाल? सकाळपासूनचा प्रवास कसा होता?
एकतर लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी सावंतवाडीत होतो, मी कुडाळमध्ये होतो आणि लोकांनी एक निश्चय केलेला दिसतोय की यावेळी मुळातच संघराज्य पद्धती जी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामार्फत आपल्याला दिलेली आहे ती संघराज्य पद्धती आणि आपल्या इन्स्टिट्यूट उद्ध्वस्त करायला भाजप चाललाय, त्या भाजपला रोखण्याची लोकांनी तयारी केली आहे असं एकंदर लोकांच्या वागण्या बोलण्यातून, देहबोलीतून आम्हाला वाटतं.
नक्कीच एकूणच हे जरी देहबोलीतून वाटत असलं तरी आज जो कार्यकर्ता आहे तो थोडासा कुठेतरी संभ्रमावस्थेत आहे असं म्हटलं जाते की शिवसेनेमध्ये फूट पडली आहे, पक्षचिन्ह जे आहे ते सुद्धा धनुष्यबाण हा त्यांना मिळालेला आहे, मशाल चिन्हावरती तुम्ही इथून लढणार आहात, एकूणच या पार्श्वभूमीवरती काय सांगाल?
चिन्ह हे महत्वाचं असतं, पण चिन्ह हे उमे आहे ना, म्हणजे मतदारासाठी मला वाटत नाही की एवढं फार महत्वाचं असतं. ते अनेक निवडणुकात भाग घेतात, सोसायटींच्या निवडणुका 16-16, 17-17 चिन्ह असतात, चिन्हाने फरक पडणार नाही. त्यांनी चिन्ह आमचं चोरलं हे निश्चित आहे, ते आम्ही परत मिळवू हेही निश्चित आहे. पण या चिन्ह चोरण्यामुळे लोकांमध्ये काय फरक होईल, लोकांच्या मतदानाच्या ज्ञानामध्ये असं मला वाटत नाही.
नक्कीच लोकांच्या ज्ञानामध्ये फरक होणार नाही असं सांगतानाच आपल्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सतीश सावंत आहेत. जिल्हा बँकेचे देखील ते अध्यक्ष होते आणि शिवसेनेचे एक खंद नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते. मागच्या वेळेस त्यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये त्यांना तिकीट मिळालं आणि त्या कमी कालावधीमध्ये प्रचारामध्ये त्यांनी फार चांगली बाजी मिळवून अत्यंत कमी फरकाने त्यांचा पराभव झालेला होता. सावंत साहेब, आज उद्धवजी येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, सकाळपासून त्यांचा खूप झंझावाती दौरा सुरू आहे. काय सांगाल, जसं खोत साहेबांनी सांगितलं की त्यामुळे मतप्रवृत्तीमध्ये काही फरक पडणार नाहीये, एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याची मतदारांची प्रवृत्ती जी तुम्ही खूप पहिल्यापासून ओळखता, काय सांगाल या संदर्भात?
एकंदरीत आज जी काही गद्दारी केलेली, ही कार्यकर्त्यांनी गद्दारी केलेली नाही आहे. ज्यांनी शिवसेनेच्या जीवावरती, बाळासाहेबांच्या जीवावरती, उद्धवजींच्या जीवावरती जे आमदार झाले, खासदार झाले, त्यांनी गद्दारी केली आहे. जे आज संघटना कार्यकर्ते आहेत ते आपल्या बाळासाहेबांचे विचार घेऊन त्या जागेवरतीच आहे. त्यामुळे जरी महाराष्ट्रात ही फूट जरी लोकप्रतिनिधींची पडलेली असेल तरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये फूट पडलेली नाही आहे. आज उद्धवजी ह्या पडझडीनंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेल्या सावंतवाडीमध्ये उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केल्यानंतर कुडाळ असेल, मालवण असेल, आता कणकवलीला सुद्धा त्यांची जाहीर सभा होईल. आणि म्हणून एकंदरीत आज जी काही लोकांमध्ये जी चीड आहे, जे बाळासाहेबांच्या विचाराने मोठे झाले, त्यांनी जी गद्दारी केली, ह्या गद्दारांना धडा शिकवण्याचा निर्धार आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने केलेला आहे. एकंदरीत जरी या ठिकाणी फूट पडली असेल तरी या शिवसेनेच्या उभारणीमध्ये किंवा शिवसेनेच्या बळकटीमध्ये या गद्दारीचा कोणताही फरक असलेल्या निवडणुकीमध्ये होणार नाही आहे.
एकूणच जर बघितलं तर आज सकाळपासूनच जेव्हा म्हणजे उद्धवजी येणार आहेत हे जेव्हापासून समजलेलं आहे तेव्हापासून एक फार प्रकर्षाने वक्तव्य केलं जात आहे की जर तुम्ही आमच्या विरोधात जर काही बोलाल किंवा जर आमची जर काही इतर कुठल्या पद्धतीने जर चेष्टा कराल तर आम्ही बघून घेऊ. काय सांगाल या संदर्भात?
आता बघून घेईल किंवा काय करून ह्या याला कोण जनताही भीक घालत नाही आहे. ते दादागिरीचे, दहशतीचे आणि असल्या धमक्यांना इथली जनता भीक घालणार नाहीत. आणि या ठिकाणी जर कोणत्याही आमच्या जाहीर सभेमध्ये जर अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा मला वाटतं ते आलेल्या पायाने माघारी जाणार नाही. कार्यकर्तेच किंवा जनताच त्यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची वक्तव्ये त्यांनी पूर्वी केली होती. त्याचे परिणाम 2014 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना भोगावे लागलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारच्या प्रतिक्रिया, अशा प्रकारचे उद्गार त्यांनी कायमस्वरूपी आमच्याबद्दल करत राहावे आणि जनता त्याचं चोख प्रतिउत्तर त्यांना उद्याच्या निवडणुकीमध्ये दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच एकूणच किती क्रिया प्रतिक्रिया आल्या तरी जनता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं प्रत्युत्तर जे आहे ते निश्चितच देतील. मला वाटते आपल्यासोबत पालव मॅडम आहेत की ज्या गेली कित्येक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून महिला जिल्हा प्रमुख पदाचं ते कामही त्यांनी सांभाळलेलं होतं. पालव मॅडम, अत्यंत सक्षमपणे तुम्ही हे काम गेली कित्येक वर्ष सांभाळताय. आज एक वेगळं चैतन्य सगळ्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. काय सांगाल, एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या आजच्या भावना काय आहेत?
प्रथमतः उद्धव बाळासाहेब ठाकरे आज सिंधुदुर्गामध्ये आलेच, पण कणकवलीमध्ये भालचंद्र महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये ते येणार आहेत आणि हे निश्चितच सगळ्या कार्यकर्त्यांना जोश आणण्याचा एक, शिवसेना म्हटल्यानंतर जाज्वल्य आणि शिवसेना म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांचा जोश आणि ह्या कार्यकर्त्यांच्या आणि शिवसैनिकांच्या जोरावरच कोणीही कितीही आले, 50 खोके घेतले आणि काही गेले तरी सुद्धा हे कार्यकर्ते असे आहेत की ते जाज्वल्य आहेत. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं इथलं स्वागत आणि ही सभा ही ज्या एका माहोलमध्ये होणार आहे तो माहोल आहे तो अद्वितीयच असणार आहे. आणि महिलांचं सक्षमीकरणाच्या मगाशी तुम्ही बोललात त्याबद्दल मी म्हणेन की शिवसेना हा असा पक्ष आहे की जिथे महिला निधड्या छातीने काम करू शकते आणि महिलेची निष्ठा, प्रत्येक महिला ही निष्ठावान असते, ती कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. सिंधुदुर्गातल्या ह्या महिला ज्या आहेत यांचे बचत गट आहेत, यांची जी एकी आहे आणि काम करण्याची त्यांच्याकडे जी धडाडी आहे, ही धडाडी कायम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहणार आहे. ह्या पद्धतीचं मी इथे आपल्याला ग्वाही देते.
नक्कीच एकूण जर बघितलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये, जे कोणी शिवसेनेचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्या सकाळपासून सावंतवाडी, कुडाळ, मालवण आणि आता कणकवली या सगळ्या सभांना हे कार्यकर्ते अत्यंत फार मोठ्या संख्येने इथे जमायला लागलेले आहेत. आता देखील कणकवलीमध्ये ही जाहीर सभा उद्धव ठाकरेंची होणार आहे आणि त्या सभेसाठी अनेक कार्यकर्ते आता या सभास्थळी जमू लागलेले आहेत. सकाळपासून जर बघितलं तर एकूणच जर उद्धवजींचं जे भाषण आहे त्या भाषणामध्ये त्यांनी अनेक वेळेस याचा उल्लेख केला आहे की गद्दारांना धडा शिकवायला पाहिजे आणि निश्चितच त्या अनुषंगाने इथल्या कार्यकर्त्यांना आता कणकवलीमध्ये ते काय संबोधन करतात हा देखील एक औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे. कारण आतापर्यंत त्यांच्याबरोबर असलेल्या अनेक नेत्यांनी त्यांच्यापासून पाठ फिरवलेली आहे आणि ते त्यांनी प्रत्येक सभेमध्ये ते बोलूनही दाखवलेलं आहे आणि याचा जो काही परिपाक आहे तो इथे कणकवलीच्या ह्या जाहीर सभेमध्ये कशा पद्धतीने आपण बघायला मिळणार आहे ते आपण लवकरच बघणार आहोत. थोड्याच वेळात इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे आणि थोड्याच वेळात या जाहीर सभेला सुरुवात होते. एकूणच जर इथला माहोल जर बघितला तर संपूर्ण भगवामय इथलं वातावरण झालेलं आहे. शिवसेनेच्या संदर्भातली जी काही त्यांची जी काही गाणी आहेत ती इथे या स्पीकरवरती लावण्यात आलेली आहे आणि एक वेगळं असं वातावरण या संपूर्ण या जे काही सभास्थळ आहे तिकडे आपण बघू शकतोय. माझ्याबरोबर आता उमेश देखील आहे, आमचा कणकवलीचा प्रतिनिधी. कणकवलीच्या संदर्भातलं जे काही आहे आता बघतोय आपण.
एकूणच जर बघितलं,
निश्चितच मॅडम, आज आपण बघितलं की सध्याची परिस्थिती सकाळपासून या सभेसाठी सर्वजण हे आतुर होते आणि आता ही सभा थोड्याच वेळात उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मालवणहून निघाले आहेत आणि ते कणकवलीमध्ये येतील, काही वेळातच ते कणकवली पोहोचतील अशी एकंदरीत स्थिती आहे आणि सर्व शिवसैनिक आहेत त्यांची वाट बघत आहेत. आणि आपण देखील हे बघतोय की सर्व जे शिवसैनिक आहेत ते आता इथे दाखल होत आहेत. आणि जे बॅनरबाजी इथे केलेली आहे ती आपण सगळी पाहिली की सकाळपासून जिल्हा प्रमुख संदेश पारकर आहेत, त्यानंतर सतीश सावंत असतील त्यांच्यासोबत, त्यानंतर सर्व जे वैभव नाईक, आमदार वैभव नाईक आहेत, कुडाळ मालवणचे वैभव नाईक आहेत, तसेच अरुणभाई दुधवडकर आहेत, हे सर्व जे नेते आहेत ते नेते त्यांच्यासोबत आहेत आणि ही शिवसेनेची जी जाहीर सभा ही कणकवलीमध्ये होत आहे त्यासाठी ह्या शिवसैनिक आता आलेले आहेत. आपण काही शिवसैनिकांकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने नियोजन असेल.
नक्कीच इथे जे काही शिवसैनिक इथे या सभेसाठी म्हणून, जाहीर सभेसाठी म्हणून इथे दाखल झालेले आहेत. मी विचारेन, काका कुठून आलाय तुम्ही?
आम्ही डिगस.
आज इथे उद्धव ठाकरेंची सभा आहे, कसं वाटतंय?
होय,
तुम्ही शिवसेनेचे किती वर्षापासून कार्यकर्ते आहात?
मी 10-12 वर्षापासून आहे.
आज ठाकरे साहेबांची सभा आहे, ऐकण्यासाठी भाषण त्यांचे आलेले आहात, काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे?
होय होय होय. अपेक्षा म्हणजे चांगलं बोलले बस झालं, व्यवस्थित चांगलं सांगितल्याने काम झाला. मी गावठी आहे.
नाव कसं तुमचं?
कृष्णा यशवंत मेजारी.
कृष्णा यशवंत मेजारी यांनी सांगितलंय की बोलायला इथे आपल्या बरोबर एक काकी आहेत. काकी, तुम्ही किती वर्ष शिवसेनेचं कार्यकर्ते काम करताय?
म्हणजे मुंबईपासून, म्हणजे पहिल्यापासून होतं, म्हणजे इथे आल्यानंतर जे हे सिंधुदुर्गात मध्ये आता मी आहे बरेच, म्हणजे शोभा संजय मुरकर.
तुमचं नाव कसं? आज उद्धव ठाकरेंची इथे सभा आहे, कसं वाटतंय?
खूप अभिमान आहे आम्हाला त्या ह्याच्याबद्दल, शिवसेनेबद्दल आम्हाला अभिमान आहे.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस सभा इथे घेत आहेत, एकूणच इलेक्शनच्या दृष्टिकोनातून ही सभा होते, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, त्यांनी तसं भरपूर हे केलंय, म्हणजे अपेक्षा असं नाही, त्यांनी भरपूर हे केलंय, अपेक्षा अशी काहीच नाही आहे त्यांच्याकडे, करतात ते सगळं व्यवस्थित.
न सांगताच त्यांच्या अपेक्षा पूर्ण होतात असं काकींनी सांगितलेलं आहे. असेच आणखीनही इथे ह्या सभेसाठी म्हणून इथे आलेले आहेत. एक काका आहेत इथे. काका नमस्कार, कुठून आलायत तुम्ही?
मी कणकवलीहून आलो.
शिवसेनेचं आज हे भाषण ऐकायला आलायत, कसं काय वाटतंय तुम्हाला आणि काय तुमच्या अपेक्षा आहेत?
आमची शिवसेनेकडनं बरीचशी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय मिळावं असं वाटतंय?
आम्हाला काय चांगले सरकार मिळायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
तुमचं नाव कसं?
विश्वनाथ गोंधळ राहणे.
विश्वनाथ काका आलेले आहेत. आपण बघतोय इथे प्रत्येकाला टोप्या भगव्या दिलेल्या आहेत. त्यांना शिवसेनेचे गळ्यामध्ये त्यांनी हे घातलेले आहेत आणि एकूणच भगवामय वातावरण आपण इथे बघतोय. हळूहळू ह्या सभास्थानी लोक यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या बरोबर काका, काका नाव कसं तुमचं?
काय?
नाव काय तुमचं?
वसंत
आज तुम्ही आता इथे सभा उद्धव ठाकरेंची बघायला आलेले आहेत.
होय.
काय अपेक्षा आहे तुमच्या शिवसेनेकडून?
शिवसेना म्हणजे चांगलीच अपेक्षा आहे आपल्याला. शिवसेना उत्कृष्ट राहू दे ही अपेक्षा, बाकी काय.
शिवसेना राहू दे ही अपेक्षा आहे त्यांची आणि अशाच काहीशा अपेक्षा इथे असलेल्या ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत. थोड्याच वेळात इथे कार्यकर्ते इथे जमायला सुरुवात झालेली आहे. इथे असेच एक कार्यकर्ते आलेले आहेत. काका, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही कुणकेश्वर.
कुणकेश्वरवरून इकडे आलाय सभेसाठी. तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहात?
मी शाखा प्रमुख आहे.
शाखा प्रमुख आहात. आज आता उद्धव ठाकरेंच्याकडे सभा होते, तुमच्या काय अपेक्षा आहे? तुम्ही शाखा प्रमुख आहात. गेल्या काही महिन्यातली शिवसेनेमधली जी काय परिस्थिती आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटते?
नाही, आमच्या जे आहेत तसेच आहे सगळे शिवसैनिक, कुठे गेलेले नाहीत बाहेर. आम्ही उद्धव साहेबांचेच शिवसैनिक आहोत, बाकी कोणाचे नाही.
कुणकेश्वरवरून आलेले आहेत. याच्याबरोबर आपण बघतोय इथे अनेक लोक आहेत इथे. काही काका, कुठून आलाय तुम्ही?
वैभववाडी तालुका.
वैभववाडीतून आलेले. तुमचं नाव कसं?
बिलाल अब्दुल.
आज इकडे उद्धव ठाकरेंची सभा आहे, तुमच्या काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा की त्यांनी यावं, निवडून यायला पाहिजे.
निवडून यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. तुमचं नाव काय?
आज आम्ही कणकवली येथे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा ऐकण्यासाठी आलेलो आहोत. उद्धवजींचे विचार आम्ही ऐकण्यासाठी आलेलो आहोत. आज होत असलेल्या या जाहीर सभेला संपूर्ण सिंधुदुर्गातूनच नाही तर कोकणातून प्रतिसाद मिळतोय आणि सर्वसामान्य जनतेचा एक बुलंद आवाज म्हणून उद्धवजींना ऐकण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी कोकणवासीय इथे आलेलो आहोत आणि संपूर्ण मुस्लिम समाज सुद्धा आज उद्धवजींच्या पाठीशी उभा आहे.
नक्कीच तुम्ही आलायत कुठून?
आम्ही वैभववाडी, उंबर्डे, महबूबनगर येथून आलेलो आहोत आणि असंख्य असे साहेबांचे चाहते संपूर्ण कोकणातून आलेले आहेत.
नक्कीच आपण बघतोय इथे मेहबूब नगर उंबर्डे इथून आलेले आहेत. एकच आपल्या बरोबर आहेत.
त्यांच्याबरोबर आपण बोलूया. तुम्ही उंबरड्यावरून आलेले आहेत, वैभववाडीवरून आलेले आहात. एकूणच तुमची पूर्ण इकडे टीम आलेली आहे. तुमच्या अपेक्षा काय आहेत? आज उद्धव ठाकरेंचं इथे भाषण होणार आहे, इथे सभा आहे त्यांची, काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा आहेत, आम्ही उद्धव ठाकरेच्या पाठीशी आहोत आणि प्रचंड बहुमताने उद्धव ठाकरे आलेच पाहिजेत आणि आमचा पूर्ण पाठिंबा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि याच्या पुढे राहणार.
नक्कीच आपण बघतोय इथे सर्व वयोगटातली माणसं आपण बघतोय. इथे तरुण सुद्धा आहेत, इथे महिला आहेत, इथे बुजुर्ग लोक बसलेली आहेत आणि सगळेजण आता या उद्धव ठाकरेंच्या सभेची प्रतीक्षेमध्ये आहेत. लवकरच इथे उद्धव ठाकरेंचं आगमन होईल आणि ह्या सभेला सुरुवात होईल. या जाहीर सभेसाठी इथे आता ही गर्दी सुरू झालेली आहे. व्यासपीठावरती देखील जे काही नेते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच ही सभा सुरू होईल आणि आपण बघणार आहोत उद्धव ठाकरे हे या जाहीर सभेमध्ये आज कणकवलीमध्ये काय बोलणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.